मुंबई ते पुणे प्रवास आता अधिक जलद आणि सुरळीत होणार आहे मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर वाढत्या वाहनांच्या संख्येमुळे दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं मोठा निर्णय घेतला आहे या द्रुतगती मार्गाचे आठ ऐवजी दहा पदरीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आलाय या संदर्भातील प्रस्ताव आता अंतिम टप्प्यात आहे पुढील दहा दिवसात राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येईल एक्सप्रेस वे एम एसआरडीसी कडून आठऐवजी दहा पदरीकरणाचा निर्णय वाहतूक कोंडीमुक्त आणि जलद प्रवासासाठी हा निर्णय घेण्यात आला प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे लवकरच राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवणार एक्सप्रेस वेवरून दररोज पासष्ट हजारांहून अधिक वाहनं धावतात एक्सप्रेस वे विस्ताराचं काम दोन हजार सव्वीसमध्ये सुरू होणार दोन हजार एकोणतीस तीसपर्यंत पूर्ण होण्याचा अंदाज आहे